रामकृष्ण हरी मंडळी, चला बघा आमच्या शेतातले कुळप चालू आहे. काय तर टाकायचं कमेंटमध्ये नक्की सांगा इथं काय टाकायचं आहे.
हाय अरे सिद्धू ಇಲ್ಲ
रिकामा जागा केलेलं आहे.
ನಮ್ ಸಿದ್ದು ಇಲ್ಲ ಬರ್ತಾನ.
बघतात कसं आहेत दोन बैल, नाद नाही करायचं विषय आहे काय शेतकऱ्याची अवतार दे भाऊ. जय किसान. काय बाबा मालाला भावच भेटत नाही सध्याला, चहाला फेकून तर काय करायचं.
हॅलो काय
यावर्षी काय मालाला भाव नाही, पावसानं झोपलं आहे जास्त, गवत जास्त झालं आहे. अहो हे आमचं शेत, शेपू पेरलं आहे तिथं, हरभरा ज्वारी.
कसं आहे ना
हां,
हॅलो
कसं दिसतंय शेत आमचं, चांगलं दिसतंय का? बाबा, आई वडील, दोन बैल, मी आणि शेतीमध्ये आलोय. शेपू काढते आई तिथं, शेपू काढतात का. वडील काय कुळप मारतात.
हे आमचं शेत चला पेर नांगर चाललंय.
कसं वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
कसं आहे एक नंबर, नाद नाही करायचं.
बघू शकता त्या जागी काय टाकायचं ते सांगा तुम्ही.
आमचं शेत आहे कसं नांगर चालू आहे.
माझा विचार तर शेपू टाकू परत असं वाटायला लागलं.
शेपू टाकलंय, शेपू परत कुळप मारायचं शेपू नंतर आपल्या हे का का शेपू मेथी शेपू पालक कसं दिसतंय.
हम्म. हम्म. का माझी आई शेपू काढून आणताय.
हे माझी आई,
ते गवत अडकतंय ना सारखं सारखं, ते गवत काढायला लागेल. गवत भरपूर झाले शेतात. हम्म. आई पण मदत करते.
हे आमचं शेत, खतरनाक विषय.
हम्म. हे शेपू आहे, त्या साईडला पालक आहे. दाखवतो बघा तुम्हाला सगळं दाखवतो. हम्म.
कसं दिसतंय नाद नाही करायचं.
बघून घ्या वाटलं असतं तर. कसं आहे, थोडंसं हे झालेलं आहे, अजून बारीक आहे, अजून दोन तीन दिवस लागेल मोठं व्हायला त्याला. हम्म.
आहेत बिडू मम्मी साक बिडू एक.
हम्म.
हम्म.
चांग
हॅलो गाय ಏಟು ಆಗಿರೋದು ಪಂದ್ರ ಇಪ್ಪತ್ತು. ಹಾಂ ಹಾಂ ಯಾವ ಸಬ್ಸಿ ಪಲ್ಯ ಅದು ಗಜರ್ತಿ ನಿಂಗೆ.
चांगलं आहे का नाही शेत? हिरवागार दिसतोय शेत बघा सध्याला तर.
हो का हे आहे पालक.
हम्म.
आमचे वडील नांगर मारतात.
चांगलं वाटलं तर कमेंटमध्ये नक्की कमेंट करा.
हे शेपू आहे, हे पालक आहे.
या साईडला काय टाकायचं, काय पालक, शेपू.
अजून तुम्हाला काय दाखवू बाबा शेतात आमच्या. ते तर ज्वारी पेरले, ते हरभरा आहे आणि ते गाजर, तो का पलीकडे गाजर दिसतंय का गाजर?
हम्म. इथं गाजर पण आहे, गाजर लावलंय. हम्म.
हो का, हा गाजरचा पाला, तो मेथी.
गाजर, हा मेथी.
अजून काय दाखवू तुम्हाला.
हं.
हे शेत कसलं दिसतंय एक नंबर, नाद नाही करायचा नाही का नाही.
कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा,
हा आमचं शेत
फॉलो करा.
एक नंबर आहे का नाही,
बघितल्यासारखं वाटलं तर नक्की करा.
कळलं का विषय आहे का?
महाराष्ट्र, तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद.
Okay bye bye see you. बसा चालतंय, ठेवा आता.